नमस्कार मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज दक्षिण महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर जिल्हा नाशिक नाशिक त्याच्यानंतर संभाजीनगर जालना बीड या भागामध्ये आज म्हणजे खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर तेरा जून चौदा आणि पंधरामध्ये दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात खूप पाऊस पडणार आहे. पण हे पाऊस पडत असताना बारा तेरा चौदाला विदर्भात देखील देखील पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर म्हणजे बुलढाणा अकोला अमरावती त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार नंदुरबार त्याच्यानंतर नाशिक बुलढाणा वाशिम हिंगोली यवतमाळ या भागात देखील नांदेड या देखील आजपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर आता विदर्भाकडे जाऊ. तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो बारा तेरा चौदा जूनला तुमच्या इकडे देखील पाऊस पडणार आहे. पण तुमच्या इकडे मात्र पंधरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान तुमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा पूर्व आणि पश्चिम विदर्भात म्हणजे अकरा जिल्ह्यामध्ये यामध्ये म्हणजे आज बारापासून देखील पाऊस पडणार आहे. वेगवेगळ्या भागात दररोजच पडणार आहे. पण पंधरा ते वीसचा जे पडणार आहे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी त्या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे वारं खूप आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी आणि घरावर घराचे पत्र असेल तर व्यवस्थित त्याच्यामध्ये बांधून घेऊन हे ठेवून द्यावं. कारण की वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे. आणि झाडाखाली आपले जनावरं बांधू नका कारण की वारं जास्त असल्यामुळे झाडं उमलून पडण्याची भीती आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा आज बारा जून दोन हजार पंचवीसपासून सगळीकडेच आज बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसेल म्हणून हे लक्षात घ्यायचं. ज्यांच्या शेतामध्ये जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही पेरणीची तयारी करू शकता. ज्यांच्यात ओल नसेल तर तुम्ही तुमचा निर्णय पेरायचा का नाही तुम्ही स्वतःचा घ्यायचा. ज्यांना लागवड करायची असेल मका लागवड करायची तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. कारण की राज्यामध्ये तुम्हाला सांगतो आज पाऊस वाढणार आहे तेराला आणखीन जास्त वाढणार आहे चौदाला त्याच्यापेक्षा जास्त पंधरापासून खूप वाढणार आहे सोळापासून मुसळधार सतरा मुसळधार अठरा एकोणीस वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसत कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.